नमस्कार दादा.
नमस्कार.
पुन्हा एकदा मैदान, पुन्हा आलाय या फाटीवरती आणि पुन्हा एकदा गुलाल घेतला.
हा, दोन वेळा झाला ह्या फाटीवरती गुलाल याचा.
दोन वेळा फाटीवरती गुलाल झाला, काय आनंद आहे आजचा?
हा.
कारण
आजचा आनंद म्हणजे तुम्ही म्हणलेल्या शब्दाला यश आलं तुम्हाला. तुम्ही पाठीमाग म्हणला होता एक नंबर कधी करणार, तर आज तुमच्या शब्दाला यश आलं आणि एक नंबर केला.
हा. म्हणजे आतापर्यंत बरीचशी मैदान झाली मित्रांनो, जवळपास सलग 7 ते 8 मैदान झाली.
हा. हा.
दुसरा क्रमांक व्हायचा, फायनलचा गुलाल घ्यायचा, दोन नंबर व्हायचा, पण प्रथम क्रमांक होत नव्हता.
हा, दोन नंबर.
ते आज शक्य झालं.
हा, होत नव्हतं, आज झाला शक्य.
काय आनंद आहे, वेगळाच आनंद आहे.
आज म्हणजे वेगळाच आनंद आहे.
हा.
आज म्हणजे म्हणजे कसं दोन नंबर सारखा व्हायचा, म्हणजे पहिल्या तीन मध्ये खेळायची, तीन पण नव्हतं, म्हणजे दोनच नंबर सारखा व्हायचा.
हा.
म्हणजे एक नंबर म्हणजे थोडक्यात होकायचा, म्हणजे कुठेतरी होतच असतं, कुठेतरी म्हणजे फुटात अर्ध्या फुटात, पण आज झालं.
आज त्याला यश आलंय का?
आज हा, आज यश आलं त्याला.
गाडीवरती जॉकी कोण होता?
सोन्या ड्रायव्हर रामस्करवाडीचा.
रामेश्वर. काय सांगाल त्याच्याविषयी सोन्याच्या?
तो म्हणजे बरेच दिवस झालं गाडी हाणतो हाणतो आमची, पण आता मधलं एक दोन चार महिने झालं म्हणजे दुसरी ड्रायव्हर होती, पण आज त्यांनी एक पायरा जुळवून आणला आणि वैभव मोरे आणि आमचं दत्तू रणदिवे तिघांनी आपलं घडवून आणलं आणि यश आलं त्या.
आणि सगळं ओके झालं.
पाखराला पण कळतंय मुलाखत घेणारे आले ते लगेच बसला म्हणजे पोच देऊन.
हा. हा.
एक प्रकारे वेगळंच बॉन्डिंग आहे तुमचं. काय सांगाल पाखऱ्याचं आणि तुमचं बॉन्डिंग कसं आहे?
पाखराचं आणि माझं कसं आहे, मी इथं असलो तर तो बसतो आणि वैरण खातो.
हा.
त्याच्यामुळे मी इथं आल्यापासून पिकअपमध्ये माघार जाय पण इथनं हलतच नाही त्याच्यापासून.
बर.
आता तो बसत पण नाही, वैरण खात नाही, नाही तर सारखा असा वायबल होतो. मी म्हणजे घरी सवच आहे ना जास्त माझी तिला.
एवढ्या लांबून येता, बैल चांगला पोहतो दादा, काय अभिमान वाटतो?
हां.
आणि आता प्रेक्षकांच्या म्हणजे मुखातून नाव यायला लागलंय दहेगावकरांचा पाखरे, तो काय अभिमान आहे?
हां, पाखरा म्हणजे बैलाचा आपल्याला अभिमानच आहे. म्हणजे जसा तो पळतो म्हणजे आदतपासूनच अभिमान होता आणि अजून आहे. मधला एक पिरियड एक वर्षभराचा आपला झाला, म्हणजे बॅड लक म्हणायचं, काहीतरी थोडं नशिबात असतं म्हणायचं. तिथून पुढं म्हणजे आता जे ह्या 5-6 महिन्यात आपल्याला त्याचा खूप अभिमान आहे.
कसं
चोराडीच्या फाटीच्या विषयी काय सांगाल?
फाटी म्हणजे मग कसं आम्ही आलो की तर गुलालच घेऊन जातोय, <laughs> त्याच्यामुळे ते एक नंबर फाटी आहे आम्हाला, म्हणजे यशदायक फाटी आहे ती, लकी फाटी.
हा, म्हणून विचारलं फाटी फाटी. लकी फाटी, लकी फाटी.
हां.
नक्की फाटी आहे. चुरशीची लढत झाली फायनलला, लढतीविषयी काय सांगाल?
हां, तुळशीची झाली लढत. म्हणजे कसं याच्या माघारी पण झालती आणि आज पण झाली लढत.
हा.
आणि दोन पाखरे आज फायनलला मानकरी ठरली एक नंबरची, काय सांगाल दोन्ही?
हां. हां,
आबांचा पण पाखरे आहे आणि आपला पण पाखरा दहेगावकर.
आपलं पाखऱ्या मग तो पण पाखऱ्या कसा आहे, तो टॉपचाच आला आणि आपण आताची वर निघालोय.
हा.
हां. आणि म्हणजे
दादा, असा कोणता नंदी आहे का की पळायची इच्छा आहे खास, म्हणजे मनापासून इच्छा आहे की कारण तुम्ही जास्त सांगत नाही का?
आता जवळजवळ आता 90% नदी संघ पळायची इच्छा पुरी होत आली. आता एक दोन राहिले ते
हा,
कोण कोण?
होते ते.
कोण राहिले ते पण सांगा जरा.
हा, आता थोडं एक मथुर म्हणा,
हा.
हम्म.
घोटचा सर्जा, एवढं दोनच राहिले नाही तर पूर्ण सगळं जेवढं नंदी होतं का नाही टॉपचं त्यांच्या सगळं पळालं.
हां.
सर्व झाले म्हणजे इच्छा पूर्ण झाली हा.
हां, सगळे इच्छा जेवढे होते का नाही एवढ्या 90% ते पुरे झाले आतापर्यंत.
दादा, पण आम्ही तुम्हाला सांगितलं थांबा, सगळ्या गाड्या गेल्या, तुम्हीच एकटं मैदानात शेवट थांबला.
नाही, आम्ही थांबतो सगळं म्हणजे कसं बैल तर
वैरण
बैलांना ताप देतो.
हां, बैल बैल इथं वैरण खातो, पाणी पितो, नंतर जातो, नाही तर
वैरण खायला लागतं वाटतं का तर वैरण नसते, काय नसते.
तुमची वाट पण बघत बसलो होतो.
त्रास देतो.
हां.
आता काय होतं माहिती आहे का, मग पिकअपमध्ये उभा राहत नाही, लय त्रास देतो.
साधारणतः किती किलोमीटर वरून येत आहे या मैदानात?
आता किती भरलं असेल रे?
80 किलोमीटर 85.
85.
वन साइड 80.
85. हां, 85.
वन साइड 80 जाऊन येऊन 150
वन साईड 80 85.
हां
160
160च्या आसपास.
हां, होतं.
किलोमीटर होते. बर.
म्हणजे आपण पूर्ण म्हणजे जिथं मैदान असेल तिथं जातो, कारण आपला बैलच पळतो, त्याच्यामुळं प्रत्येक मैदानात असतो.
थोडं थांबण्यापेक्षा इथंच थांबता अर्धा एक तास, खाणं पिणं झालं की मग आपल्याला प्रवास व्यवस्थित करता येतो.
हां हां हां
बघा मित्रांनो, म्हणजे जी बैल मैदान झाल्यानंतर थोडासा आराम जर केला एक अर्धा तास
हां, तर बैल म्हणजे शांत जाते ते पिकअपमध्ये, शांत उभा राहते ते.
आणि घरी गेल्यावर पण गोट्यात मारल्यानंतर शांत.
हां हां, शांत राहते ते बैल.
दादा, बैल तर चांगला पळतोय, पण सामाजिकरित्या म्हणजे गावात झालं, परत आसपास मित्रपरिवार झाला, तिथं पण कुठंतरी उंचीचं शिखर गाठायला लागलंय
हो,
हां, भरपूर आता
म्हणावं लागेल त्या.
दहेगाव गावचं.
भरपूर भरपूर चर्चा आहे आता बैलाची.
हा, हा.
आता म्हणजे आसपासच्या भरपूर गावात आहे आता, म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्रभरच झाली. आता पुसेगावला पण ह्याला पेडगावला पण राहिला फायनलला, त्याच्यामुळे भरपूर महाराष्ट्रात चर्चा झाली.
नक्कीच चांगला पळतोय म्हणावं लागेल आणि असंच यश प्राप्त करत राहील म्हणावं लागेल आणि शुभेच्छा राहतील. आता माळशिरसचं नियोजन कसं आहे पुढचं?
बघ आता आणि झालं
अजून अजून झालं नाही, पक्क झालेलं नाही.
खरं काय?
पक्का नाही, पण चालली चर्चा, चालली चर्चा चालली.
<laughs> पक्क करायचं.
हा हा, चेहऱ्यावर कळते तुमच्या चर्चा चालू आहे.
हां, आणि कसं आहे, भागातलं मैदान आहे आणि भागातले त्या फाटीवर तर जायला त्यावेळेस गुलालच आहे आमचा.
हा.
ती फाटी म्हणजे कसं आहे, आज कसं चोरायला तुम्ही म्हणता आपलं जायला आलं की गुलाल घेऊन जातोय, तिथं त्या फाटीवर गेल्यानंतर गुलाल फिक्सच असतो.
तिथं आदत गुलाल केलता हिंद केसरी.
आदत मध्ये हिंद केसरी त्याच फाटीवर.
म्हणजे तिकडे पण माळशिरसला त्या फाटीवरती गुलाल घेतलाय
हां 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 हां, गुलाल घेतलेलं आहे त्याने.
गुलाल ओपनला आजच राहिलं.
आदत वयात.
ओपनच्या मैदानात हिंद केसरी पण त्याच वेळेस झाला आहे, त्याच फाटीवर आदत असताना ओपनच्या मैदानाला आणि आदतला पण मैदान त्या त्या फाटीवर भरपूर गुलाल झाले
आदत.
बर.
ते.
दादा, आता पहिरे पाहताना कसं बघताय, म्हणजे पहिरे कशा पद्धतीने झाले?
पहिलं म्हणजे कसं बैल आपली गाडी राहावं ह्या अपेक्षेने तेवढाच फक्त पायरा असं.
हं. बर, तुमचा नंबर सांगा खास करून, कारण काय आहे, कारण
<laughs>
बरेच जण म्हणतात.
सर्वसामान्य बैलगाडी मालक असतात,
हां
दहेगाव कुठलं?
त्यांना पण
हा, दहेगाव
हां, दहेगाव आपलं
पहिरे करावेसे वाटतात.
कुठलं?
माळशिरस तालुक्यातलं दहेगाव.
हा.
तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
माझं नाव आहे संतोष हरिदास सावंत, मुक्काम पोस्ट दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
नंबर सांगा.
आणि माझा मोबाईल नंबर 9975452765.
मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, फोन भरपूर येतील तुम्हाला.
हा, आणि
पण एक सुंदर नंदी होतोय आणि नक्कीच सर्वसामान्य नंदींसोबत पण दिसणार.
हां, नाही येतात फोन भरपूर असतो. हा, दिसणार दिसणार.
100% दिसणार.
आपण कसं आता आपलं म्हणजे कसं झालं आहे, स्ट्रगल चालू आहे थोडक्यात म्हणायचं. कसं आपण म्हणजे <laughs>
स्ट्रगल काय म्हणताय, 2 नंबर सलग झाले, 9 नंबर इथं गेला, एवढ्या
म्हणजे असं आता ह्या सीजनला आता जवळजवळ 20-22 वेळा हे आहे.
22वा गुलाल आहे.
हां हां, एक 4-5 मैदान फक्त फेल गेले ते.
सोपं नाही दादा. आता सध्या स्पर्धा एवढी वाढली. हा,
ते होतं म्हणजे कसं थोडं म्हणजे 19-20मध्ये होतंच.
कुठला जरी बैल असला, कुठला नदी असला तरी म्हणजे कमी जास्त होतंच, एखाद्या मैदानावर मार खातेच.
चालतंय दादा, धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
पुढच्या दोन्ही मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa स्वागत आहे. आज आपण आलेलो चोराडच्या मैदानात आणि या मैदानात जो फायनल झाला त्यात आटी आणि तटीची लढत झाली आणि 1 आणि 2 नंबरला सामना निकाल दिला. तर तो निकाल दिलेला आहे शिरसवडीची रायफल आणि पाखऱ्या आणि हा शनी शिंगणापूरचा चित्र्या आणि पाखऱ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं काय?
नियोजन सोना ड्रायव्हरनी केलेलं नियोजन एकदम मस्त झालेलं.
कितव्या गटात गाडी पडली?
पाचव्या गटात.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 3 वर.
आणि सेमी कितवा होता?
सेमी दुसरा, तास क्रमांक 5.
पाखऱ्याने कशी साथ दिली त्याला?
पाखरेने एकदम मस्त साथ दिली.
आणि आज चित्र्याबद्दल काय सांगाल, कसं स्पीड लागलेलं आज गाडी?
आज भरपूर स्पीड लागलेलं, कारण बैल एक दिवस आधी आला, मस्त आराम बिराम झाला बैलाचा, मग बैलाला स्पीड पण मस्त लागलेला.
काय सांगाल कमिटीविषयी, आयोजन नियोजन कसं केलं?
एकदम मस्त नियोजन आयोजन झालं, काही अडचण नाही, कोणावर अन्याय झाला नाही, काही नाही, काही नाही, एकदम मस्त नियोजन झालं.
आणि चित्र्याच ह्या भागातलं किती मैदान आहे?
आता ह्या भागातले तसे भरपूर मैदान आहेत, तरी आम्ही म्हणजे पहिलं पण आलो चोराड्याला, पण काही कारण असतं, थोडीशी गाडी फॉल झाली होती. आता चोराड्याचं दुसऱ्या मैदानाला आलो आम्ही.
म्हणजे
तसे या भागातले भरपूर मैदान झाले.
आणि आता इकडचं ह्या भागातलं कसं काय नियोजन असतं घाटावरचं, म्हणजे ह्या भागात?
आता पेडगावला राहिला की पेडगावला हिंदकेसरी झालाय, पाठीमागे वडकीत राहिला होता, आता पेडगाव हिंदकेसरी झाला.
म्हणजे एवढ्या लांब येऊन तुमच्या कष्टाचं हे होतंय.
हो, 100%.
तिकडं कसं काय असतंय तुमच्या गावात तिकडं?
तिकडं बिनजोड असती, तिकडं सध्या मैदान नाही, मैदान सध्या स्टॉप आहेत, पण बिनजोडला पोहतो बैल.
आणि जे आता 11 तारखेला माळशिरसचं हिंदी केसरी मैदान येते, कशी काय चित्राचे हे असणार आहे?
हो. अजून तर नियोजन नाही झालेलं, पण आज संध्याकाळी इथून गेल्यावर नियोजन होईल.
विशाल दादा, काय सांगाल चित्राविषयी?
काय चित्र पोहतोय चांगला, सगळेच बघतातच, कारण की म्हणजे बैलच चांगला पोहतोय. बैल बघितल्यापासून मनात बसला आणि तेव्हापासून नाही का चालू केलं की बाबा नाही का बैल पोहतोय, कुठेतरी थोडंफार काहीतरी करावं नियोजन बियोजन, ती सुरुवात झाली तिथनं.
कसं काय कुठल्या खांदी बैल बघताय चित्र्याला, काय काय स्पीड वगैरे?
बैल तसा दोन्ही खांदी चांगला पोहतोय, पण आता जास्त करून आम्ही उजवीनेच पळवतोय, त्यामुळे उजवीने इतकी गती लावतोय की मी त्याला कळत नाही किती पळू किती नाही, शेजारच्या गाड्या किती असू नाही तर नसू, सुट्टा पोहतो उजवीने.
आणि समोरचा बैल बघताना कसा बघताय त्या?
तर समोरचा बैल त्याला एक डावी खांदी आम्ही फिटच बघतोय तसा महत्वाचा मुद्दा म्हणून, कारण की डावी खांदी आणि बैल ठाम बैल पाहिजे. मग जसा ठाम बैल होता, आज सुद्धा पाखऱ्या ठाम बैल भेटला आम्हाला, आणि कुठंतरी गाडीने म्हणजे चांगली पळाली गाडी, एक नंबर केला म्हणजे आनंदच वेगळा आहे. आणि तसं महत्त्वाचा मुद्दा सांगायचा असा की माणसं नाही का म्हणतात असं की माणसं मोठी झाल्यावर बदलतात, असं काय नाही. कारण की आपण घरणीचं सुरुवातीचं नियोजन केलं, चित्र्याचं नियोजन केलं, तिथं एक नंबर केला आणि त्यानंतर वैयक्तिक ह्यांना सुद्धा बरंच कॉल येतात आता.
हो हो.
पण तरी आज सुद्धा हे नाही का म्हणतात बाबा विशाल मोरे नियोजन करतात सगळं, म्हणजे जे लोक म्हणतात ना बाबा नाही का माणसं बदलतात, तशी माणसं नाहीत. मग कुठेतरी आज त्यांनी बी माणसं आज कुठेतरी जपली आणि मग त्याचंच फळ आज कुठेतरी भेटते असं म्हणता येईल त्यांना.
म्हणजे चित्र्याच्या तुमच्या नियोजनात पळतोय.
हा.
मग काय सांगाल त्याविषयी?
काय नियोजन पोहते म्हणजे माणसं चांगली भेटली खरं म्हणजे नियोजन करायला म्हणजे काय असं नाही की
एक तर त्यांनी तुमच्यावर विश्वास वगैरे दाखवला.
विश्वास दावला. दोनदा माझ्याकडून बी चुकी झाली, म्हणजे बैल चांगलेच घातले आपण, पण कुठेतरी आमच्याकडून या या मागल्या मैदानात राहिली नाही गाडी, चुकून काहीतरी आमची चुकी होती. मग त्यानंतर तरी त्यांनी विश्वास ठेवला माझ्यावर, मग त्यामुळे कुठेतरी बरं वाटतंय बाबा नाही का एवढे एखादी चुकी झाली आपल्याकडून तरी पुन्हा एकदा विश्वास ठेवला आणि त्याच विश्वासाने आज एक नंबर केलाय म्हणता येईल.
आणि आज कपाळाला जो गुलाल लागलाय त्याच काय आनंद काय आज?
आनंद ही वेगळाच आहे, कारण की म्हणजे कसं आहे आता आपण हा त्याचं कुठेतरी गुलाल झालं की थोडं बरं वाटतं, मनाला बरं वाटतं, कारण बाबा हा कुठेतरी आपण म्हणजे युट्यूबरच आहे आपण मी सुद्धा, पण त्यातनं ह्यांनी एक संधी दिली मला की दादा नाही का बाबा बैल आमचा पोहतोय चांगला, हा त्यांनी ह्यांनी संधी दिली त्यामुळे आज मी येतोय.
म्हणजे आपण जे नियोजन करतो
नाहीतर आज तो नंदी नसता, त्यांनी संधी दिली नसती कधी नियोजन करण्याचं, तर आज नसतो मी नाही का कळलं बी नसतं लोकांना विशाल मोरे कोणी, असं सगळेजण ओळखते बाबा स्वतः विशाल मोरे नियोजन करतात चांगलं करतात असं ओळखायला लागलं आपल्याला.
कधी कधी तुमच्या पण नावानं मैदानात चिठ्ठी निघते.
चिठ्ठी निघतात टाकतात आता जे माणसं आहेत असे प्रेमळ माणसं आहेत ते, त्यामुळे टाकतात ते चिठ्ठ्याही टाकतात नावावर, कारण की चिठ्ठी बी आपलं नशीब कुठं तर आहे म्हणता येईल. आता लग चालू आहे चांगलं, कारण की असतंय पडता का चांगला काळ असतो, चांगला काळ चालू आहे आता, त्यामुळे आपली चिठ्ठी मधनं निघते आणि कुठं राहतात गाड्या, म्हणजे बरेच आता दोन चार बैल आपल्याकडे चांगले चांगले आहेत, तेजा म्हणा किंवा दोन दोन नियोजनात चांगले चांगले बैल आले आता, कारण जेव्हापासून आपण गर्णिकीचा राजा आणि चित्र्याचं नियोजन केलं तिथे एक नंबर केला तेव्हापासून बरेच नंदी आता पंढरपूर एक्सप्रेस एक गुरु पोहतोय, म्हणजे अशी चांगली बरीच चांगली चांगली नंदी नाही का भेटायला लागली आपल्याला. तसंच एक आदत म्हणून शेणुलीचा रुबाब पोहतोय, अशी चांगली चांगली नंदी नियोजनात आज म्हणजे कुठं तर चित्र्यामुळेच आपल्याला भेटलेत हे असं म्हणता येईल.
हो.
आणि आज चित्र्याचा पहिला नंबर केलेला किती आहे ह्या भागातला?
ह्या भागातला पहिला नंबर आता हे दुसरं मैदान आहे माझ्या नियोजनातलं दुसरं दुसरं मैदान आहे.
हो. हो, तुमच्या नियोजन
त्यापूर्वी सुद्धा बरंच म्हणजे पहिला बैल पळत होता, पण एक कुठंतरी नाही का पैरे भेटत नव्हते.
पहिले भेटत नव्हती.
दादाने सांगितलं ह्यांच्यामुळे खरं म्हणजे ह्यांची माझी ओळख झाली.
हो.
दादाने सांगितलं दादा बैल पोहतोय माझा, इथंच उरुळी देवाच्या मध्ये 3 नंबर केला होता गाडीने, मग तिथं बघितलेला बैल. मग नंतर ह्यांचं कॉन्टॅक्ट झालं, दादानं म्हणलं दादा फक्त एकदा बैल घेऊन या. विश्वासाने त्यांनी त्यांना माहीत बी नव्हतं पैरे कुठले आहेत. विश्वासाने बैल घेऊन आले आणि तिथंच एक नंबर केला आणि तेव्हापासून चित्र्या काय अखंड महाराष्ट्राला कळाला.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
चालतंय, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज अजून तीच फाटी म्हणजे तीच चोराची फाटी, परत गुलाल, काय सांगाल?
ह्या फाटी आम्हाला दार्जिन आहे आणि गाडी बी चांगली पडली, त्यामुळं हात गुलाल झाला. गाडी जरा कडेन लागली, प्रॉब्लेम झाला, नाही तर गाडी हातून असती तर अजून चांगली पडली.
कसं नियोजन लागलेलं आजचं?
नियोजन म्हणजे ते सांडू मिस्त्री आमचे पहिल्यापासून संबंधातले आहेत. त्यांचा फोन आला होता, बैल आज पळवायचा नव्हता, त्यांचा फोन आला म्हणजे बैल चांगला पळतोय. आम्ही परवा दिवशी मायणीच्या मैदानात पळताना बैल बघितला, नियोजन झालं आणि राहिली गाडी आज.
आणि एक विठ्ठलाची वारी आता निघाली, त्याचाच आशीर्वाद लागलाय का परत?
हा, विठ्ठलाच्या वारीचा आशीर्वाद आहे. ज्ञानेश्वर महाराजांना बैल आहे. मागच्या वर्षी तुकाराम महाराजांना होती, या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांना आहे. त्यांचाच आशीर्वाद म्हणायचा आज फायनलला राहिलो.
काय सांगाल, कशी साथ दिली त्या बैल?
चांगली पडली गाडी, जरा फायनलला कडे आल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, पण सेमी वगैरे एकदम सुट्टा काढला होता, गट सेमी एकदम सुट्टा काढला होता.
कितव्या गटात पडली गाडी?
गाडी 4 नंबर गटात पडली.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 5 वर पडली होती.
हा.
आणि सेमीला 1 नंबर सेमी 3 नंबर तासा पडली.
ड्रायव्हर कोण होता आपले?
आमचे संतोष ड्रायव्हर आहे मोरगावचे.
मोरगावचे.
गेले 10-12 वर्ष तेच गाडी आणतात, ड्रायव्हर तेच आहेत.
काय सांगाल, म्हणजे तुमचा ड्रायव्हरांवर विश्वास आहे तो सार्थकी लागतोय?
ड्रायव्हर म्हणजे एकनिष्ठ ड्रायव्हर, शंभूबाजी ग्रुप खडकवासलांचा एकनिष्ठ ड्रायव्हर म्हणून त्याला ओळखतात. गेले 10 वर्ष झालं ते आपली गाडी पळवतोय, त्याच्यामुळं विश्वास असावा किंवा नसावा याचा काही विषयच येत नाही, कारण की एवढ्या वर्ष गाडी आणतोय, त्याला बैलाचा अनुभव आहे आणि आम्हाला त्याच्यावर 100% गॅरंटी आहे. त्याच्यामुळं बैल जर बैलाला चांगला लागला तर काय अडचण येत नाही.
आता बुलेटचं पुढचं नियोजन कसं असणार आहे काय?
आता बैल 6 तारखेला पळणार आहे, त्यानंतर 11 तारीख पळणार.
त्या माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानाचं कसं म्हणजे काय असणार आहे?
अजून तर पायरा नाही केलेला, पण बघू 6 तारखेला पायरा केलेला आहे, गाडी कशी पळती बघून पुढं ठरू काय करायचं ते.
म्हणजे त्या नियोजन गाडी पाहणार.
हो.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज लक्षानं कितवा नंबर केलाय आज?
4 नंबर.
4 नंबर. कुणावर पळलाय?
आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या.
नंद्यावर पळला. कसं काय नियोजन लागलेलं आहे आजचं काय?
काय त्यांचा फोन आलता, झालं पण आमचे ते बंधू आहेत सौरभ बेगडे, त्यांनी केलं होतं.
कितव्या गटात पळला?
9.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 4.
आणि सेमीत किती होता?
सेमीत 7व्या सेमीत.
7व्या सेमीत. कोण होता ड्रायव्हर आपले?
संतोष ड्रायव्हर मोरगावकर आणि हानू ड्रायव्हर मोरगावकरच.
म्हणजे दोघं मोरगावचे. तीच गाडी आणतात आपल्या लक्षाची.
हा, ते सांगतात.
काय सांगाल ड्रायव्हरांविषयी?
ड्रायव्हर आता घरचे ड्रायव्हर आहेत, एक नंबर ड्रायव्हर दोन्ही पण.
आणि जेव्हा जेव्हा तुम्ही मैदानात असताय लक्षावर तेव्हा गुलाल तर फिक्स असतोय, काय सांगाल?
असतो असतो गुलाल.
काय सांगाल त्या यशाचं रहस्य?
त्याच्या ह्याच्यावरती सगळं.
यशाचं रहस्य काय आहे?
त्याच्याच पायाला गुलाल आहे, तो असतो ठेवतोच गुलालात आले.
आणि आता लक्ष असणार आहे लक्षाचं?
आता 6 तारीख आणि 11 तारीख.
6 तारखेला ह्याच कातर खटावचं विठ्ठल केसरी.
हो.
त्या मैदानात काय सांगाल अजून लक्षाविषयी?
काय लक्षाविषयी आता तो बोलतोय सारखा हा राहतोय गुलाला. घेतल्यापासून त्यांनी गुलाला आहे आम्हाला ठेवले.
आणि आबांविषयी काय सांगाल?
आबा जुने जाणते आहेत. आबांचा अनुभव मोठा आहे, चांगले माणसं आहेत.
आणि नंद्यानं कशी आज साथ दिली त्याला?
चांगली दिली, चांगली गाडी पळाली.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज नंद्यानं गुलाल घेतलेला आहे?
हो, अतिशय आनंद झाला. नंद्यानं गुलाल घेतला. लक्षभर गाडी चांगली पळाली. सेमी 7मध्ये पळाली. कडनं गाडी होती पण गाडी फॉल झाली, त्यामुळे नंद्या कडनं पाडला. पण सेमी बी चांगला काढला आणि फायनलला बी चांगलं नंद्याने साथ दिला.
चांगला बऱ्यापैकी पळाला.
हां.
निकालाचं म्हणजे नंद्याचं निकालाला स्पीड वाढते, काय सांगाल?
निकालाचा बेताच बादशाह आहे का तर बादशाह आहे मग नंद्या.
कारण जरी गाडी मागे पळत असली तरी निकालाला गाडी ओढून
निकालाला
100%, 100%.
जातो.
100 फुटात निकालाला कोणीच खोकायचं नाही नंद्याला.
नांद्याला फक्त गाळ्यातल्या बैलानं जर साथ दिली ना, 100% नांद्या काय बी करून आज आज बघितलंच असेल, गाळ्यातलं साथ दिली की नांद्या निकाल घेतोच घेतो, 100% घेतो.
साथ द्यायची फक्त.
ज्या ज्या दिवशी तू मैदानात आहे, त्या दिवशी तुला म्हणजे नंद्याकडनं गुलाल.
हो, 100%. नांद्याचं बी आमच्यावर प्रेम आहे आणि आम्ही बी त्याला तेवढंच प्रेम करतो ना, त्यामुळं आम्हाला कधी नाराज केलं नाही. हा एखाद्या वेळेस होतं इकडं तिकडं, कारण की सात एक बैल पळून चालत नाही ना, दोन्ही बैल साथ दिली तर विषय संपतो.
जोडीदार जोडीदार बी
नांद्या घेतोच निकाल, काय विषय नाही. नांद्या वगैरे काय आता सांगायचं तेवढं कमीच आहे, कारण की हिंदकेसरीचा गोला घेणं सहजासहजी सोपं नव्हतं. ते स्वप्न एक आमचं खूप दिवसाचं स्वप्न होतं, ते त्यानं पूर्ण केलं. त्यामुळं आता काय आनंदच गगनात मावत आहे आमचा.
आणि आजचा गुलालाचा आनंद काय?
आजचा तर काय विषयच सोडा हो. आज अरमान दादा आधीच म्हणलेला, सपन बा आज काहीतरी चमत्कार होणार बघ म्हणला, फक्त कुठं हे करू नकोस. त्यामुळं लक्ष पळला, लक्षानं बी चांगली साथ दिली, सेमीला चांगली गाडी वरपर्यंत आली, निकाल घेतला आणि फायनलला पात्र झालं.
आणि एक म्हणजे आपली एकादशी पंढरीची विठुरायाची आणि तुम
ह्याचं गिफ्ट दिलं नांद्यानं, 100% दिलं.
सणानिमित्त आम्हाला गिफ्ट दिलं.